मोठी बातमी, महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणात नवा ट्विस्ट, छगन भुजबळांच्या अडचणी वाढण्याची चिन्ह. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणात एक नवा ट्विस्ट आलाय. आता महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणात अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या अडचणीत वाढ होणार असल्याचं समोर आलंय. या प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या खटल्यातील तीन आरोपींनी केलेली माफीचा साक्षीदार होण्यासाठीच्या अर्जावर सुनावणी घेण्याचं कोर्टाकडून मान्य करण्यात आलेलं आहे. मुंबई सत्र न्यायालयातील विशेष कोर्टानं खटल्यातील आरोपींची विनंती मान्य केली आहे. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या खटल्यात सुनील नाईक, सुधीर साळसकर, अमित बलराज हे तीन आरोपी अटकेत आहेत. या तीनही आरोपींनी माफीचा साक्षीदार होण्याकरता अर्ज दाखल केला आहे. मुख्य आरोपी छगन भुजबळ यांच्यासह इतरांनी या प्रकरणातून दोषमुक्तीसाठी अर्ज दाखल केला आहे. मात्र ही सुनावणी थांबवून आधी आमच्या माफीचा साक्षीदार होण्याच्या आणि अर्जावर निर्णय घ्यावा ही या तिघांची विनंती कोर्टाकडून मान्य करण्यात आली आहे. मुंबई सत्र न्यायालयातील विशेष कोर्टाचे न्यायाधीश राहुल रोकडे यांच्यापुढे तीन आरोपींनी माफीचा साक्षीदार होण्यासाठी अर्ज सादर केला. सुनील नाईक, सुधीर साळसकर आणि अमित बलराज या आरोपींनी माफीच्या साक्षीदारासाठी अर्ज सादर केला होता. या अर्जावर वीस डिसेंबरच्या सुनावणीत उत्तर सादर करण्याचे ईडीला निर्देश देण्यात आले होते. विद्यमान मंत्री छगन भुजबळ या प्रकरणातील मुख्य आरोपी आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.